सांगली अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या वतीने तहसीलदार अश्विनी वरुटे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली, कुपवाड यासह पस्तीस गावामध्ये भटक्या जाती जमाती आणि कुणबी जातीचे दाखले देण्याचे मोहीम गाववार आणि भागवार शिबिराचे आयोजन करून दाखले देण्यात येत आहेत. या मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद असल्याची माहिती तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी दिली आहे.
शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत सामाजिक व न्याय विभाग आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तसेच माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर तहसीलदार कार्यक्षेत्रामध्ये जितक्या काही विमुक्त भटक्या जाती जमाती आहेत त्यांच्यासाठी जातीचे दाखले त्यांच्याच वस्तीमध्ये येऊन किंवा त्यांच्याच गावामध्ये येऊन देण्याबाबतच्या देण्याबाबतचा कॅम्प अप्पर तहसील कार्यक्षेत्रामध्ये सुरू होत आहे. त्यासाठी मी त्यासाठी आम्ही आमच्या कार्यक्षेत्रामधील जितक्या काही विमुक्त भटक्या जाती जमाती आहेत त्यांचे तलाठी मंडलाधिकारी यांच्यामार्फत माहिती घेऊन सदर कॅम्पचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर उद्यापासून कसबे डिग्रज सर्कलमध्ये या कॅम्पची सुरुवात होत आहे. या कॅम्पमध्ये जातीच्या दाखल्यांची जाग्यावरतीच तयार करून घेण्यासाठी संबंधित माही सेवा चालक, तलाठी मंडलाधिकारी हे त्या गावामध्ये उपस्थित राहून लोकांना मार्गदर्शन करतील व त्यांचे जातीच्या दाखल्यांचे अर्ज त्याच ठिकाणी तयार करून देतील. त्या अनुषंगिक पुरावे गोळा करणे, प्रतिज्ञापत्र तयार करणे याबाबत कामकाज होईल. यासाठी सर्व विमुक्त भटक्या जाती जमातीतील लोकांनी या कॅम्पचा फायदा घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करते. त्याच पद्धतीनं अप्पर तहसील कार्यक्षेत्रातील कुणबी जातीच्या ज्या नऊशे नोंदी आढळलेल्या आहेत त्या नोंदीच्या अनुषंगानं हरिपूर, समडोळे आणि पद्माळे या भागांमधील कुणबी जातीचं रेकॉर्ड सांगली एन आय सीच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. या तिन्ही गावांमध्ये सुद्धा पुढच्या आठवड्यात कॅम्पचं नियोजन आम्ही करत आहोत. त्या अनुषंगाने कुणबी मराठा, कुणबी आणि मराठा लोकांनी आपापल्या नोंदी तपासून सदर कॅम्पचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करते.